अरे इकडे नाही, तिकडे टेबलवर ठेव. ओ हो शहाणे, काहीतरी काम करा. घ्या, फुगा फुगवा.
माने, आता तर मी स्वतः पार्टी देणार आहे. खूप पैसे कमवणार आहे ना.
कसे?
माझ्या एका मित्राने मला एका I T कंपनीचे शेअर्स खरेदी करण्याचा सल्ला दिलाय. खूप प्रॉफिट होणार.
अच्छा.
हो हो, इनफॅक्ट मी तर खूप इन्व्हेस्टमेंट केली सुद्धा आहे.
हम्म.
वाट पाहतोय ती फक्त प्रॉफिटची.
हम्म. त्याने सांगितलं असेल की खूप लोक पैसे गुंतवतायत. त्याने हेही सांगितलं असेल की शेअर खूप वर जाईल आणि तीन चार दिवसांसाठी तो शेअर वर गेलाही असेल. मग आणखी वर गेला असेल, आणखी वर गेला असेल. असा फुग्यासारखा फुगावून हे लोक स्वतःच हवा काढून टाकतात. हे लोक स्वतःच्याच ट्रान्झॅक्शनने ऍक्टिव्हिटी क्रिएट करतात. मग तुमच्यासारख्या लोकांना टिप्स देतात. मग शेअरचा भाव वाढतो. मग हे लोक हायर प्राइसवर शेअर विकून प्रॉफिट कमावून निघून जातात आणि तुम्ही त्यांना शोधत राहता.
म्हणजे मी तर अडकलो माने.
वाचलास. अशा टिप्सवर विश्वास ठेवून स्वतःचे पैसे बुडवू नकोस.
<laughs> समजलं.
समजलं?
मिस्टर माने खूप शहाणे, फसव्या इन्व्हेस्टमेंट ओळखू जाणे.